आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मातीचे बैले व बैलांना सजविण्यासाठी साहित्य असणाऱ्या दुकानांवर गर्दी दिसून आली. मातीच्या बैलांच्या लहान मूर्त्या लहान मुलांसाठी खास आकर्षण असतात. यामुळे परिसरातील नागरिक आपल्या लहान मुलांसह बाजारातून मातीच्या बैलजोडी खरेदी करत होते. श्रावणी पोळ्यानिमित्त बैलांना आंघोळ घालून अंगावर झूल घातली. विधिवत पूजा करून बैलांना पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. शिंगांना रंग व फुगे बांधून गुलाल भंडाऱ्याची उधळण करीत बैलांची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. शेतकऱ्याचा सखा मित्र सर्जराजाचा पोळ्याचा दिवस मानाचा असतो. पोळ्याच्या दिवशी बैलाला गाडीला अथवा नांगराला झुंपले जात नाही, तर त्याचे पूजन केले जाते. पोळ्याचे पहाटे शेतकरी आपल्या बैलांना नदीवर व विहिरीवर नेऊन त्यांची अंघोळ घालतो. त्यांच्या अंगाला हिंगुळ लावणे, शिंगाला रंग लावून त्यांच्या अंगावर झूल टाकली, गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधले जातात. अशा नाना तऱ्हेने बैलांना सजवण्यात येतं. या प्रसंगी सुरेश गंगाराम पवार, शांताराम पवार, राजू पवार, गणेश पवार, पंढरी चुंबळे, कैलास चुंबळे, राजाभाऊ पवार, युवराज मुठाळ, सुधाकर भा मोहोळ, बाजीराव तात्या चुंबळे, बापू चुंबळे, गोकुळ चुंबळे, कैलास चुंबळे, दत्तू चुंबळे, लव थापेकर इतर ग्रामस्थ उपस्थित होते. AB news करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.